सर, डोकं दुखतंय माझं, सर्दी, खोकला, हातपाय दुखतायत आणि पूर्ण अशक्तपणा आलेला आहे.
बघा आता आज महेंद्र पाटील, आम्ही 5 लोक इथं उपोषणाला बसलेलो आहे. पाचही लोकांच्या तब्येती बिघडलेल्या आहेत, पण आपला होमगार्डला अजून जाग आलेली नाही आहे. काय करावं काय नाही काही समजत नाही आहे. तब्येती बिघडल्या, सगळ्यांना सलाईन चालू झाल्या आहेत. आज 8वा दिवस आहे, 8वा दिवसाचं उपोषण आहे, पण त्या उपोषणाचा आपल्या महाराष्ट्रातील होमगार्डला काहीच फरक पडलेला नाही आहे.
सगळ्यांना सलाईन लागले आज.
आमच्या तब्येतीत फक्त बदल झालेला आहे हे आम्हाला दिसतंय, पण महाराष्ट्रातील होमगार्ड किंवा आपल्या जळगाव जिल्ह्यातील होमगार्ड यांना काहीच फरक पडलेला नाही आहे. ज्यांना फरक पडलेला आहे ते लोक इथं हजर आहेत, पण जे आहेत त्यांना काही फरक पडले नाही. पण माझं लोकांना एक सांगणं आहे की बघा बुवा, 2 दिवस बाकी राहिले आपल्याकडे. जर आपल्याला हे आंदोलन सक्सेस करायचं असेल तर तुम्ही जरा विचार करा आणि इथं हजेरी द्या, नाहीतर आम्ही हे आंदोलन संपवावं की काय, हे तुम्हाला एक आमचा प्रश्न आहे. तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या अगर नका देऊ, पण 2 दिवसात जर आपली संख्या इथं वाढली तर काही तर होऊ शकतो, नाहीतर आपण पुढचा पवित्रा मुंबईला आझाद मैदानावर घेत आहोत.
कधीच लागत नाही. मी तेच आमचा विषय झाला ना त्यावर.
तिथे जाऊन 2-4 दिवसात तब्येत बरी वाटल्या की मुंबईला जाऊ. आझाद मैदानाची तारीख, पोलीस स्टेशनकडनं परमिशन किंवा अजून जे काही करायचे आपल्याला ते मुंबईला जाऊन करावं लागेल. आणि येत्या 10 तारखेपर्यंत आपल्याला मुंबईला आंदोलन 1 दिवस किंवा 2 दिवस, हे 2 दिवस आपण महत्त्वाचे ठरवून व्हॉट्सअपला टाकून सगळ्या महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कान्याकोपऱ्यातून लोकांना कळवलं जाईल आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी इथं यावं, इथं येऊन मुंबईलाही यावं, ही आमच्या सर्वांची एक विनंती आहे. तरी महाराष्ट्र होमगार्ड हा केव्हा जागा होईल हेच आम्हाला समजत नाही. बघा, विचार करा, आम्ही 8 दिवसापासून अन्न पाणी घेत नाही. वजन आमचं 8-8 किलो वजन कमी झालं आहे, तब्येती बिघडल्यात, घरच्या लोकांना टेन्शन आलं आहे. आम्ही काय करावं सांगा आता. जर तुम्हाला जर आमची काही वाटत असेल किंवा आपल्या होमगार्डविषयी जे काही आस्था वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही हजर राहा. बोलता येत नाही अहो, तोंडाला कोरडी पापडी पडली आहे, पोटात आग पडली आहे, तरी आम्ही तुमच्यासाठी बोलतोय, करतोय. बघा, तुम्हाला आमच्यासाठी जर किंवा आपल्या होमगार्डसाठी जर काही वाटत असेल तर तुम्ही विचार करा आणि साथ द्या. आता माझी काही बोलायची इच्छा नाही आहे, चक्कर यायला लागले बस.
सर्व होमगार्ड सैनिकांना, आजी माजी पोलिसांना जय हिंद. 4 तारीखला मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सर्व शिष्टमंडळ जळगाव येथे दाखल होत आहे. तरी सर्व शिष्टमंडळांना आपण होमगार्ड सैनिकांच्या वतीने आणि आजी माजी पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने आपण त्यांना निवेदन सादर करू. त्या निवेदन सादर केल्यानंतर जर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्णय घेतला तर बरं आहे, नाही तर आपण मुंबईला चक्काजाम आंदोलन करणार आहे. तर त्याबाबतची डेट तुम्हाला लवकरच कळवतो.
महाराष्ट्रातील सर्व होमगार्ड बंधूंना माझा जय हिंद. तरी आज जळगाव जिल्हा येथे GS ground मैदान कवठ्यासमोर 26 जानेवारीपासून जे होमगार्डसाठी आंदोलन चालू आहे, तसं ते आपले महेंद्र भाऊ पाटील युवा स्वाभिमान पार्टी यांनी एक देवाच्या रूपामध्ये आज होमगार्डसाठी आंदोलन उभे केलेलं आहे. तर आज जे होमगार्ड पोलीस स्टेशनला बंदोबस्त देत आहेत त्यांना 365 दिवस काम मिळण्यासाठी हे आंदोलन उभे केलेले आहे. भविष्यामध्ये जर कदाचित MSF ex security यांना होमगार्डपेक्षा जास्त ड्युट्या दिल्या जातात, PF ESI लागू आहेत, तर माझ्या होमगार्ड बांधवांनी 76 वर्षापासून पोलीस स्टेशनला ज्या ड्युट्या केल्यात आज त्यांच्या उपासमारीची वेळ येत आहे. तर माझ्या होमगार्ड बांधवांना एकच विनंती आहे, दिनांक 4 तारखेला येणाऱ्या 4 तारखेला मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचे शिष्टमंडळ जळगावला येणार आहेत. तर आपला हक्क जो मिळायचा आहे तर त्या दिवशी सर्व होमगार्ड बांधवांनी एकत्र येणे गरजेचे आहे. जे आज होईल ते आजच होईल, नाही तर जे जर आज जर तुम्ही जर नाही आलेत तर आपल्याला 365 दिवस काय तर आपल्याला काहीच मिळणार नाही. होमगार्ड हा फक्त नावालाच होमगार्ड राहील, बाकी काहीच होणार नाही.
विजय सुप्रू पाटील, जळगाव जिल्हा, युनिट तालुका. दोन शब्द सांगायचे आहे माझ्या. 4 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे येत आहे. जेवढे होमगार्ड असतील आपले महाराष्ट्रातले तेवढे होमगार्ड कर्तव्यावर 4 तारखेला हजर राहण्याबाबत ही नम्र विनंती. कारण की आजपर्यंत भरपूर उपोषण झाले, भरपूर झालेले, बॉम्बेला झाले, नागपूरला झाले, दिल्लीला झालेले, आज पाहतो काहीच त्याचं विलेशन झालेलं नाही. त्या निमित्ताने आता महेंद्र भाऊ पाटील हे 8 दिवसापासून इथं बसलेले आहेत, 24 तास सलाईनच्या बाटल्या चालू आहेत त्यांना. भोसले मॅडम त्यांच्यावर सलाईनच्या बाटल्या चालू आहेत.
आणि बरेच होमगार्ड रोज ये जा करतायत, बसतायत इथं. पण जास्तीत जास्त संख्या असल्यामुळे, 54,000 संख्या असल्यामुळे तरी होमगार्ड यांनी कमीत कमी 45 ते 50,000 रोज संख्या हजर राहिल्याप्रमाणे हजर राहिल्याने कलेक्टर साहेबांनी जेवढी संख्या असेल तेवढं तुम्हाला निवेदनाला सोपं करण्यात येईल असं कलेक्टर साहेब माननीय कासा साहेब यांनी निवेदनाच्या दिवशी बोललेले होते. तुमची संख्याच नाही तर ते त्या निमित्तानं होमगार्डला कोणत्या अपेक्षा असतील, काय अपेक्षा राहता ते कोणी प्राप्त करू शकत नाही. त्याच्यामुळे होमगार्डसाठी हेच शेवटलं आहे, याच्यापुढे कधीच होणार नाही. जे महेंद्रभाऊ पाटील यांनी आपल्यासाठी परिवार सोडून, आई वडील सोडून, नातंगोतं सोडून 5-8 दिवसापासून ते कंटिन्यू बसलेले आहेत. कोणासाठी कोणी होत नाही, नातेवाईक होत नाही, भाऊबंकी होत नाही, पण आपल्यासाठी ते बसलेले, त्यांचे जरूर जरूर उपकार आहेत आपल्यावर. त्या निमित्ताने तुम्ही 4 तारखेला 4/2/2024ला हजर राहण्याचे हे निवेदन देत आहे. नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.